ಆಯ್ತಾ?
एक हात बाहेर काढो. हा, हा. बरोबर, बरोबर.
आज बीजापुर ती काही रहिवासी छ कोण एक KAS वेतानी ना एक अबे एक IAS confirm एक सीट ले करतानी जारे छ। आज जगदीश नायक करतानी ना वो बेंगलुरु सेंट्रल ADC करन करमले छ। वो भी आता एक बेंगलुरु काही जात्रा नामले छ, वो जात्रा ಬಗ್ಗೆ काई काई अभिप्राय व्यक्त करें। सर, तमुन Banjara Media मा स्वागत कराचा।
जय सेवालाल, म डॉक्टर जगदीश के नायक करन, गुत्तरगी तांडेरो, सिंदगी तालुक, विजापुर जिल्ला। ई काई आपण दोड्ड बोम्मसंद्रा माय आपण वडीर गोरमाटी आपण भाई लोक काई छ, ये आई भाईर एक कमिटी बनातानी ना, लास्ट 5 वर्षेती भी ई जात्रा कररे छ। मतलब 5 वर्षेती आरो छु होता, मधलेती भी छ वो। तो ये जात्रा तम चाहो तो ओडी देखो, आपण इडी कर्नाटक माय नाळी नाळी तांडाती आता आमेले छा। आता आवतई कूडा आपण गोरमाटीर वाते वकानी, उंदुर बोली वकानी, उंदुर चाल चलन वकानी, उंदुर काई कपडा घाला जोन पकडन, तीज करो जोन, प्रतियೊಂದು ई काई नवरात्रि दाड़ प्रति वर्ष करते आरे छ। ई रीति अबकाण भी कीदे छ। सेज्ज वडीती, सेज्ज वडीती आपण आज गोरभाई हो नाळी नाळी तांडेती आताना बळेर एक संतोषದ वातावरण आव। से ऑलमोस्ट ऑल भाईपणा गणगोत से लागाचा एकेन एक। एक कमिटी घणा आच काम कररी छ। ई कमिटी काई अतरा दाड़ काम करमेली छ। ओन आव जो पीढ़ी, आव जो काई आपण यंगस्टर छेचा पर छ, ओन आंग हनुज लेजाते जाणो। अन ये मीडियाती तमेन भी केरो छु, तमेन साध्य वतो त BEL कन्ना दोड्ड बोम्मसंद्रा करन आवच, वो दोड्ड बोम्मसंद्रा कन्ना आई भायार एक देवस्थान छ। वो आओ तमी, वो याडीरन, वो सेवा भायार आशीर्वाद लेलेन जाणो। जय सेवालाल।
Thank you, sir.